मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M third इयरमध्ये Research mangmentमध्ये विचारला जाणारा प्रश्न, नेत्याच्या अंगी आवश्यक असणारे गुण कोणते? तर हे दोन प्रकारचे गुण आहेत, व्यक्तिगत गुण आणि व्यवस्थापकीय गुण. तर पहिला आपण व्यक्तिगत गुण बघूया. तुम्हाला असं लिहायचं आहे, दोन प्रकारचे आहेत, व्यक्तिगत गुण, व्यवस्थापकीय गुण. तर पहिले व्यक्तिगत गुणमध्ये कोणते गुण आहेत तर बघायचे आहे आपल्याला. तर पहिला नेता ज्ञानी असावा. ज्या शेतात काम करणार आहे म्हणजे इंटेलिजन्स, ज्या शेतात काम करणार आहे तेथील सखोल व सविस्तर ज्ञान असायला पाहिजे त्या नेत्याला. त्याच्या गटातील, संघातील कर्मचाऱ्यांपेक्षा त्याचे ज्ञान जास्त असायला पाहिजे, जेणेकरून नेहमीच्या परिस्थितीत येणाऱ्या समस्या ज्या असतात त्या त्याला सोडवता आल्या पाहिजेत नेत्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं आहे नेत्याच्या अंगी कौशल्य असायला पाहिजे, टेक्निकल स्किल असायला पाहिजे. जर तो नेता आहे तर त्याला सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. तर त्याच्या व्यवसायातील तांत्रिक ज्ञान व कौशल्य असावेच. शिवाय व्यवस्थापकीय कार्यातील प्लॅनिंग, ऑर्गनायझेशन, समन्वय साधणे, नियंत्रण राखणे यातही नेत्याला कौशल्य असायला पाहिजे. समजलं? त्याचं व्यवसायातील तांत्रिक ज्ञान, कौशल्य, कारण लीडर आहे तो, बाकीचे त्याच्या हाताखाली काम करतात, तर त्याला तांत्रिक ज्ञान, कौशल्य असायलाच पाहिजे. शिवाय व्यवस्थापकीय कार्यातील प्लॅनिंग, ठीक आहे, ऑर्गनायझेशन, समन्वय साधणे, नियंत्रण राखणे यातही नेत्याचं कौशल्य असायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं आहे पुढाकार घेऊन काम करणे. ठीक आहे, इंटरॅक्टिव्ह म्हणजे त्याने आप चांगल्या कार्याची सुरुवात करायला पाहिजे आणि त्याच्याकडे पुढाकार घेऊन काम करण्याची, जर नेता आहे तो, तर त्याच्याकडे काम करून घेण्याने घेण्याची क्षमता असायला पाहिजे. त्याच्याकडे सगळ्या लोकांना जमवून त्यांच्याशी नीट पुढाकार घेऊन काम करण्याची त्याच्याकडे क्षमता असायला पाहिजे. त्याच्यानंतर निर्णय क्षमता, ठीक आहे, डिस डिसिजन मेकिंग पॉवर ती असणे गरजेचंच आहे. म्हणजे इवन तुम्हीही भविष्यात जर ॲज अ सिनियर नर्स ठीक काम करत असाल तर तुमच्यामध्ये डिसिजन क्षमता आहे. तुम्हाला इमर्जन्सी आली तर तुम्हाला एखाद्या किंवा त्या ज्या तुमच्या हाताखाली कर्मचारी काम करतात, एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर तो तुम्हाला घेता आला पाहिजे आणि सगळ्यांनी तो फॉलो केला पाहिजे. म्हणजे कसं, तर नेत्याला योग्य वेळी योग्य निर्णय घेता आला पाहिजे. घेतलेल्या निर्णयाबद्दल त्याने ठाम असायला पाहिजे, डळमळीत वृत्ती असू नये. नेत्याला स्वतःबद्दल आत्मविश्वास असायला पाहिजे, तर असेल तो घेतलेल्या निर्णयाबद्दल करारीपणा दाखवतो. ठीक आहे. नेता म्हटल्यावरती काय, तर त्याला घेतलेला म्हणजे बेसिकली लीडर, त्याला निर्णय स्वतःबद्दल घेतलेला त्याच्यावर ठाम असायला पाहिजे. डळमळीत वृत्ती असू नये अशा लोकांची. नेत्याला स्वतःबद्दल आत्मविश्वास असेल तर तो घेतलेला जो निर्णय आहे त्याबद्दल करारीपणा दाखवतो. निर्णय क्षमता असली पाहिजे त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर पाचवा आहे मनमिलाव मनमिळाऊपणा. ठीक आहे, मनमिळाऊ वृत्ती स्वभाव हा नेत्याचा चांगला गुण आहे, त्यामुळे कर्मचारी त्याच्या आदेशांचे व निर्णयाचे पालन करतील. तर मनमिळाऊ पण पाहिजे, हाडतूड करणारं नको. तर मग कसं ते त्याचा चांगला गुण आहे, त्यामुळे कर्मचारी त्याच्या आदेशाच्या निर्णयाचे पालन करतात. जबाबदारी पाहिजे, रिस्पॉन्सिबिलिटी. नेत्याने नेहमी जबाबदारी स्वीकारावी, त्याला जबाबदारीची जाणीव असावी, तसेच जबाबदारीचे ओझे खांद्यावर घेण्यास त्याने नेहमी तयार राहावे. म्हणजे काय, तर रिस्पॉन्सिबिलिटी त्याला असली पाहिजे. नेत्याने नेहमी जबाबदारी स्वीकारली पाहिजे, त्याला जबाबदारीची जी आहे ती जाणीव असायला पाहिजे, त्याची जबाबदारीचे ओझे खांद्यावर घेऊन त्याने नेहमी तयार असायला पाहिजे. सातवा आहे प्रोत्साहन, प्रेरणा देण्याची क्षमता, ability in inspire, ability to inspire. म्हणजे कसं, आता ने नेता एकटा कोणतेही काम करू शकत नाही, जरी तो लीडर असला किंवा आपण जर तुम्ही पुढील लीडर झाला तर समजा एकटं काम करू शकत नाही, तर त्यातील संघातील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन कर प्रोत्साहित करायचं आहे. ठीक आहे, प्रेरणा द्यायचं आहे त्यांना, त्यांच्यामध्ये नवनिर्मिती चैतन्य उत्पन्न करून काम करून पूर्ण करून घेण्याची क्षमता नेत्यामध्ये असणे आवश्यक आहे. ठीक आहे, नेता एकटा असेल, कोणतेही काम करू शकत नाही, संघातील एकटा असला तर काम करता येत नाही त्याला. एकटा व्यक्ती जरी तो किती मोठा असला तरी काम करता येत नाही, कारण त्याला संघातील कर्मचारी ग असणे गरजेचे आहे. तर त्यांना प्रोत्साहित करणे, प्रेरणा द्यायची आहे त्यांना, त्यांच्यामध्ये नवनिर्मितीचे चैतन्य उत्पन्न करून काम पूर्ण करून घेण्याची क्षमता नेत्यामध्ये असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर सामाजिक जाणीव, सोशल कॉन्शियसनेस असलं पाहिजे. ठीक आहे, तर नेत्याने नेहमी आपल्या सजीव व्यक्तींशी काम करत असत आहोत त्याची जाणीव ठेवावी. ठीक आहे, नेत्याने आपण सजीव व्यक्ती आहेत आपल्यासोबत जे काम करतायत ते सजीव व्यक्ती याची जाण ठेवावी, कारण त्यालाही भावना आहेत, मान सन्मान आहे, तसेच त्याला समाजामध्ये ठराविक स्थान असते. या सर्व गोष्टींचा विचार करून नेत्याने वागायला पाहिजे, त्यांचा मान सन्मान ठेवायला पाहिजे, हाडतूड न करणे, लोकांसमोर त्यांचा आदर करणे, त्यांचा सन्मान करणे, ह्या गोष्टी करायला पाहिजेत नेत्याने. त्याच्यानंतर सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. नेत्याने नेहमी कार्यक्षेत्रातील समस्यांकडे तसेच कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक, व्यावसायिक, कुटुंब समस्यांकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे. त्याच्यानंतर विविध व्यक्तींना हाताळण्याची हातोटी. तर कार्य करीत असताना जेव्हा नेता कार्य करतो तर कार्यक्षेत्रामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती या उक्तीप्रमाणे अनेक स्वभावाचे अनेक प्रकारचे व्यक्ती भेटतात, म्हणून नेत्याकडे विविध व्यक्तींना हाताळण्याची हातोटी असायला पाहिजे किंवा त्यांनी हाताळले पाहिजे विविध ज्या व्यक्ती असतात त्यांना कार्यक्षेत्रामध्ये जे काम करतात, प्रकृती या उक्तीप्रमाणे वेगवेगळे लोकं असतात. आपण आता तुम्ही जॉबला जाणार किंवा तुम्ही आता इंटर्नशिप करताय तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट, वेगवेगळ्या प्रकारचे स्टाफ लोकं, वेगवेगळ्या प्रकारचे सिनियर्स किंवा आजूबाजूची लोकं तुम्हाला मिळतील किंवा तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये ज्युनियर्स असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे मिळतील. तर कसं आहे, तर अनेक प्रकारच्या व्यक्ती तितक्या प्रकृती आपण म्हणतो तसं आहे, तर त्यांना हँडल करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे व्यवस व्यवस्थापकीय गुणमध्ये कोणते, व्यवस्थापकीय गुण कोणते असले पाहिजे नेत्यामध्ये? तर व्यवस्थापकीय गुणामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास व आदर असावा. ठीक आहे, कर्मचाऱ्यांमध्ये त्याच्याबद्दल जो नेता आहे त्याच्याबद्दल आदर असायला पाहिजे, विश्वास असायला पाहिजे. त्याच्यानंतर तो उत्साही असावा, एन्थ्युझम म्हणजे तो उत्साही असायला पाहिजे काम करण्यास. नेताच डग डळमळत आहे किंवा डगमळ असा त्याला उत्साह नसेल तर कर्मचाऱ्यांमध्ये कुठे उत्साह येणार. ठीक आहे, तो प्रेमळ असावा, जागरूक असावा. प्रेमळ असला पाहिजे पण जागरूकही असला पाहिजे, कठोर पण असला पाहिजे थोडाफार, कारण नुसतं प्रेमळ जर राहिलो तर मग बाकीचे कामं करायला एकदम ग्रँटेड घेतात हल्लीचे लोकं. तर प्रेमळ असायला पाहिजे, जागरूक असायला पाहिजे. त्याच्यानंतर व्यवसायाचे शाश्वत व तांत्रिक ज्ञान पण असले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर संघटन शक्ती असावी. ठीक आहे, त्यानंतर याबद्दल नेतृत्व करण्याची आवड असावी आणि क्षमता असायला पाहिजे. नेतृत्व करण्याची त्या व्यक्तीला जो आहे त्याला आवड असायला पाहिजे. त्याच्यानंतर क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे, एबिलिटी पाहिजे ना की तो काम करू शकतो, किंवा लोकांना पण विश्वास पाहिजे ना की हा व्यक्ती आहे, हा काम करू शकतो, त्याच्यामध्ये क्षमता आहे. तर अशा प्रकारे नेत्यांमध्ये जे गुण आहेत, व्यवस्थापकीय गुण हे असले पाहिजेत. त्यानंतर आता नेत्याच्या अंगी आवश्यक असणारे गुण तुम्हाला लिहिताना व्यक्तिगत व्यक्तिगत गुण आणि व्यवस्थापकीय गुण असा ॲरो करून लिहायचा आहे आणि प्रत्येकाचं एक्सप्लेनेशन तुम्हाला द्यायचं आहे. व्यक्तिगत गुणला दोन अंडरलाईन करायचे किंवा एक अंडरलाईन करायचे आणि प्रत्येक जे तुम्ही लिहाल त्याला असं अंडरलाईन करून पुढे त्याच्याबद्दल माहिती लिहायची. त्याचे दहा जे व्यक्तिगत गुण आहेत ते आणि व्यवस्थापकीय गुण असे त्याचं डिव्हिजन करायचं. हा पाच मार्काला Research mangmentमध्ये ऑलरेडी क्वेश्चन विचारला गेला आहे आणि पुढे पण विचारण्याची शक्यता आहे, तर तुम्ही हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे तर ते लक्षात घेऊन तुम्हाला काढायचं आहे, म्हणजे हे तयार करायचं आहे, स्टडी करायचं आहे तुम्हाला. आणि आपण रिसर्चचे इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊया लवकरच आणि जेवढे जेवढे इम्पॉर्टंट आहे रिसर्चवरती पण राहायला तर नोट्स त्याचे तयार करते, घेऊन येण्याचा प्रयत्न करते लवकरात लवकर. भेटू आपण, कारण मध्ये मध्ये मला जर कमेंट्स आल्या रिसर्चचे व्हिडिओ बनवा, तरी पण बरेच पुढचे पण व्हिडिओ बनवायचे असतात. काही लोकांच्या कमेंट्स असतात जी एन एमवाल्यांच्या फ फर्स्ट इयर सेकंड इयर, मग त्यांचे व्हिडिओ बनवावे लागतात, त्याच्यामुळे राहून जातं. तर आपण भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्यायचं आहे, मस्त राहायचं आहे, अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.